मित्रांनो, आज मी तुम्हाला Maharashtrachi Bhatkanti या चॅनलच्या माध्यमातून नाशिकला घेऊन जात आहे. तिकडे आपण जात आहे आज बाप्पाचे दर्शन करायला आणि त्या बाप्पाचं नाव आहे नवश्या गणपती. आणि बरं का, या मंदिराचा इतिहास 300 वर्षापूर्वीचा आहे. म्हणजेच हे मंदिर ऐतिहासिक पेशवेकालीन मंदिर आहे आणि इथे भरपूर भाविक येत असतात, बाप्पाच्या दर्शनासाठी येत असतात. आता तुम्ही जी घंटा बघितलीत आणि हे जे धागे बघतायत, ह्याच्या घंटा आहेत ना, ह्यामागे अशी कहाणी आहे की जो इथे नवस करतो आणि त्याचा नवस पूर्ण झाल्यावरती बाप्पाच्या मंदिरात जाऊन घंटा बांधणे किंवा हा जो दोरा आहे तो बांधणे इकडची प्रथा आहे, अशी भाविकांची दृढ श्रद्धा आहे. चला आता आपण जाऊया बाप्पाच्या दर्शनाला. हे समोर जो दिसतो आहे तिकडून पुढे जाऊन आपण आपल्या बाप्पाचं दर्शन घेऊ शकतो. चला मग जाऊया आपल्या नाशिकच्या लाडक्या नवश्या गणपतीचं दर्शन घ्यायला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. समोर जे दिसत आहे ते नवश्या गणपती देवस्थान ट्रस्ट आहे. बघा मित्रांनो, इकडचा निसर्ग खूपच छान आहे. इथे येऊन मनाला खूप शांती मिळते, खूप बरं वाटलं. आणि हे पहा, इथे शुद्ध भाषेत लिहिलं आहे ऐतिहासिक पेशवेकालीन श्री नवश्या गणपती देवस्थान. म्हणजेच हे 300 वर्षापूर्वीचं पेशवेकालीन देवस्थान मंदिर आहे. मित्रांनो, इथून सरळ खाली उतरलात की आपण सरळ जाऊ बाप्पाच्या गाभाऱ्यामध्ये. चला मग जाऊया नाशिकच्या नवश्या गणपतीचं दर्शन घ्यायला. एकदा बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. हे बघा मित्रांनो, जसे तुम्ही जिने उतराल तसेच गाभाऱ्यात जाण्याच्या पूर्वी तुम्हाला इथे घंटा बांधलेल्या दिसतील, तसेच धागे सुद्धा बांधलेले दिसतील. याचा अर्थ असा आहे की ज्या ज्या भाविकांचे नवस पूर्ण झाले आहेत त्यांनी इथे घंटा आणि धागे बांधले आहेत. इकडची हीच प्रथा आहे की ज्यांचा नवस पूर्ण होतो त्यांनी इथे घंटा किंवा धागे बांधावेत आपल्या इच्छेनुसार. जसा नवस केला आहे त्याप्रमाणे इथे घंटा बांधावी.
1988मध्ये कैलासवासी युवराज जाधव आणि आनंदवल्ली परिसरातील नागरिकांकडून या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. सन 1999च्या कालखंडामध्ये संत गणेश बाबा यांच्या हस्ते मंदिरामध्ये अष्टविनायकांची स्थापना करण्यात आली. हे पहा मोरगावचा मोरेश्वर, सिद्धिटेकचा सिद्धिविनायक, पालीचा बल्लाळेश्वर, महाडचा वरदविनायक असे सर्वच अष्टविनायक इथे तुम्हाला बघायला मिळतील. पुढे आपले लाडके उंदीर मामा आहेत, त्यांच्या कानामध्ये आपण आपला नवस बोलून थेट बाप्पापर्यंत पोहोचू शकतात. आणि मग नवस पूर्ण झाला की बांधायची असते ती म्हणजे घंटा. हे आपल्या बाप्पाच्या गाभाऱ्याचं प्रवेशद्वार आहे. चला मग जाऊया आपल्या बाप्पाच्या दर्शनाला. समोरच बाप्पाची अशी अप्रतिम मूर्ती साकारलेली आहे. खरंच खरंच शब्द नाही आहेत, इतकी म्हणजे इतकी अप्रतिम मूर्ती आहे. एकदा नक्कीच बोला, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, उंदीर मामा की जय. चला आता बाप्पाची पूजा करूया. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. बाप्पाच्या गाभाऱ्यामध्ये वरती छान असा लॅम्प लावून रोषणाई करण्यात आले आहे. त्यासोबतच अजून अशी एक छान इन्फॉर्मेशन तुम्हाला मी देतो. या मंदिरामध्ये अंगारकी चतुर्थी, संकष्टी चतुर्थीला तुफान गर्दी असते की इथे पाय ठेवायला सुद्धा जागा नसते. या दिवशी मंदिर प्रशासनातर्फे 5000 किलोचा प्रसाद वाटप केला जातो.
नवश्या गणपती मंदिर हे पेशव्यांच्या कारकिर्दीची निशाणी म्हणून आजही नाशिकमध्ये दिमाखात उभं आहे. गाभाऱ्यातून बाहेर पडले की तुम्हाला छान असे नक्षीकाम तुम्हाला बघायला मिळेल. अप्रतिम नक्षीकाम, अति सुंदर असं नक्षीकाम केलं आहे. खरंच बघून मन प्रसन्न होते. नवश्या गणपतीचं दर्शन घेऊन झालं की आपण बाहेर पडतो. बाहेर पडताच समोर दिसते ती म्हणजे गोदावरी माई. हो मित्रांनो, हे पेशवेकालीन मंदिर गोदावरीच्या तीरावरती उभारलेलं आहे. इथे येणाऱ्या भाविकांसाठी गोदावरीच्या नदीमध्ये बोटिंगची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. तिकीट जास्त असतं, 50 रुपये, 60 रुपये. प्रत्येक बोटिंगची प्राईस वेगळी आहे आणि तुम्ही इथे बोटिंगचा आनंद घेऊ शकतात. एकदा बोला गोदावरी माता की जय, गोदावरी माता की जय. मित्रांनो, या मंदिराला 300 वर्षाचा इतिहास लपलेला आहे. तसंच नवश्या गणपती मंदिर हे जागृत देवस्थान म्हणून नाशिकमध्येच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. मग मित्रांनो, एक दिवशी नक्कीच या आणि बाप्पाचं दर्शन घेतल्यावरती गोदावरी माईच्या या पात्रामध्ये बोटिंग नक्की करा. खूप आनंद येतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा पुन्हा बोला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, उंदीर मामा की जय, गोदावरी माता की जय, गोदावरी माता की जय.